केंद्रीय मंत्री कोण येणार चव्हाण कृषी मंत्री मंत्री ते रोखूर आपल्याला कोण आहे त्यांना मला सांग तुम्ही पेमेंट द्या तुम्ही तुमचा तिकडे बिझी राह मला कायदा लिहून माहिती असता रेल्वे मग आता मग आता काय म्हणजे तुमचं शुक्रवार पुस्तक पुरवून टाकतो आम्हाला काही देऊ नका म्हणजे आम्ही काही रुपया आम्हाला काही दाखवू नका म्हणजे बरं असाय म्हणजे आणि दुसरी गोष्ट अंतरवाली मधून अर्जुन बोलणं झालं पण म्हणजे ह्यांच्याकडे काहीच नाही कोण जातो त्यांच्याकडे अंतरवाल तो अच्छा हो चाल हा विषय महाराष्ट्रासाठी सिरेश म्हणून वेळ घ्यायला लागला आपल्याकडे चर्चा हे केली कधी म्हणजे असंच मी पण बोलायला लागले म्हणजे असं कुणी काहीच करूप नाही आपले कोणी डोकं असं लावलं एवढं तुम्हाला मी मी मला एवढं आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो पण रुपये आणि तुमच्या आयुष्याचं कल्याण करून टाकतो तुम्हाला कुठं करून पुढे जाणार नाही फक्त माझ्यावर ठेवा म्हणजे हजार पुस्तक मी दोन हजार रुपये बोलतो ना तुमच्यावर आम्हाला प्रूफ पेमेंट घ्या आणि आमचा अनाव देऊन टाकलं کله موږ د عام چنا و اسکیمو دغه په څیر په بل ډول ولر غوړل تاسو مالې پنځه ورځ شنو د کرښې نام هم څه کوي او په دې شکر ورکوم له لور ته موږ څه شنو کړل د کارکرمې راځه هغه د په ورځ کارکرمې د سو شنو لري پیل ده موږ دغه کارکرمه راځه اته څنګه ريورې سومرې مورې کارکرمه د وږور کورور کار څه ده ته لا موږ څه کوم ورمن نه نه موږ ته له موږ سره ستاسو څخه مننه

मला काय दिन कोठे घेतो तुम्ही तुमचे पन्नास काढून घे याच्यावर तुमच्या पद्धतीनं मला मला माफ रे बाबा मला तेवढेच बात नाही मला अपेक्षा नाही मी तुम्हाला बोललो ना काय काही आणि पण शुक्रवार नंतर ठळू ना काय तुमच्या हातात तुमच्या साताने मग तस करू ऐका ना धनंजय मंडळ म्हणा आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते उद्या नाही ग त्याच्या अगोदर शनिवार येतो म्हणले बुधवार येतो म्हणले आता रविवार तीन वेळ झाले म्हणा ग शुक्रवार तर ठेवूया का कार्यक्रम आहे तीन दिवस कार्यक्रम आहे ना अगोदर दोन दिवसापासून तयार होते कार्यक्रमाकडे

तुम्ही तुमचं कसं करा म्हणा तुमचा मोठा प्रश्न आहे पण आपण गरीब होतो आपल्याला आपल्याला आपले दीड कोटी म्हणाला तर म्हणा दोन तुम्हाला काही अडचण नाही त्यांना तुम्ही ना तुम्ही त्यांना जा म्हणजे जग ना काय अडचण

なんで